गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून नेट, ऐका लावून नेट. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार मित्रांनो, मी प्राणदा चांद्रायण. मी नववीत शिकणारी एक विद्यार्थी आहे. मी तुमच्यासाठी पुन्हा एक छानशी गोष्ट घेऊन आली आहे. आज आपण गजानन सिंदूरवदन कसा झाला याची गोष्ट ऐकणार आहोत. मित्रांनो, गजाननाचे खूप नावं प्रसिद्ध आहेत. त्यापैकी प्रत्येक नावामागे एक रूढ कथा आहे. त्याचपैकी एक नाव म्हणजे सिंदूरवदन. ते नाव गजाननाला कसे पडले याची कथा आज आपण ऐकणार आहोत. ब्रह्मदेव एकदा सत्यलोकात निद्रस्त असताना त्यांना भेटायला शंकर भगवान आले. खूप वेळ ते न उठताना बघून शंकर भगवानांनी त्यांना उठवायचा प्रयत्न केला. ते उठल्यानंतर त्यांना एक जांभळी आली. त्या जांभळीतून एक सुंदरसा बालक उत्पन्न झाला. शंकर भगवान गेल्यावर ब्रह्मदेवांनी त्या बालकाला विचारलं, तू कोण आहे? तेव्हा त्या बालकाने म्हटलं, मी तुमच्याच जांभळीतून उत्पन्न झालेला तुमचाच पुत्र आहे. त्यावर तुम्ही मला सांगा की मी पुढचे आयुष्य कसे जगू? त्यावर ब्रह्मदेवांनी त्याला वर दिला. ते म्हणाले की पुत्रा, तुला जिथे संचार करायचा आहे तू तिथे संचार करू शकतो. तुला कोणापासूनही मृत्यू येणार नाही. परंतु तू ज्यालाही आलिंगन देशील त्याचा लगेच मृत्यू. आणि तुझा शरीराचा रंग तांबडा असल्यामुळे तुला लोक सिंदूर या नावाने ओळखतील.
हे ऐकून सिंदूर ब्रह्मदेवाने दिलेल्या वराची प्रचिती बघायला त्यांनाच आलिंगन देऊ लागला. तेवढ्यात ब्रह्मदेवांना खूप राग आला आणि त्यांनी त्याला श्राप दिला. त्यांनी म्हटलं की तू माझ्याच वराने उत्पन्न झाला आहे आणि माझाच काळ बनतो, म्हणून तू दैत्य होशील आणि पार्वती पुत्र गजानन लवकरच तुझा वध करेल. असे म्हणून ब्रह्मदेव वैकुंठास निघून गेले. त्यांच्या मागोमाग सिंदूरही वैकुंठात गेला. तिथे विष्णूंनी त्याला म्हटलं की तू तर पराक्रमी आहेस, तू आमच्याशी युद्ध करून काय करशील? तू भगवान शंकरांशी युद्ध कर. सिंदूर कैलासावर आल्यानंतर त्यांनी पाहिले की भगवान शंकर ध्यानस्थ बसले होते. तेव्हा त्याच्या मनात विचार आला की आपण पार्वतीला पळवून नेऊ. तो तिथे गेला आणि पार्वतीला त्यांनी पकडले आणि तेवढ्यात तिने गजाननाचा धावा केला आणि तेवढ्यात गजाननाने त्याच्यावर वार केला. त्या वारामुळे तो पार्वतीला तर नेऊ शकला नाही आणि तेव्हापासून तो पृथ्वीवरच राहून सगळ्या देवतांना त्रास देऊ लागला. पृथ्वीवर सिंदूरवदन सगळ्या देवांना खूप त्रास देत होता, जिकडे तिकडे अधर्म. हे ऐकून सगळ्या देवांनी गजाननाकडे प्रार्थना केली. तेव्हा गजानन प्रकट होऊन म्हणाले की मी लवकरच पार्वतीच्या उदरी जन्म घेऊन सिंदूरसुराचा वध करीन. हे ऐकून सगळ्या देवतांना शांती मिळाली. चार हात आणि एक सोंड असणारे बालक जेव्हा वरेण्य पत्नी पुष्पिकाने पाहिले तेव्हा ती म्हणाली की अरे बापरे, असे बाळ मला नको. राजाने घाबरून त्या बाळाला अरण्यात नेऊन सोडले. गजानन बाळ आता अरण्यात एकटे होते. हे पाहून एका मोराने त्याच्या पिसाऱ्याने गजानन बाळावर सावली धरली आणि भुजंगानेही त्याचा फणा उभारून बाळाचे रक्षण केले. तिथे जवळच पराशर ऋषींचे आश्रम होते. त्यांनी त्या बालकास पाहिले आणि हे अद्भुत दृश्य पाहून त्यांना असे वाटले की हे आपल्याला मिळालेलं एक वरदान आहे. ते मानूनच त्यांनी बाळ गजाननाचं संगोपन केलं. त्या आश्रमातच गजाननाने वेदविद्या शिकली, शास्त्रविद्येत पारंगत झाले. इकडे सिंदूरसुराच्या नगरीत तो एकटा असताना त्याला आकाशवाणी ऐकू गेली, हे सिंदूरसुरा, तुझे प्राण घेणाऱ्या बालकाचा पार्वतीकडे जन्म झालेला आहे. हे ऐकून सिंदूरसूर खूप घाबरला. तो लगेच त्याचं खडग घेऊन कैलासावर जायला निघाला. तो तिथे पोहोचल्यावर त्याला पार्वतीच्या पलंगावर काही बाल गजानन दिसला नाही, म्हणून त्यांनी पार्वतीला ठार मारण्यासाठी खडग उचलले. पण तेवढ्यात बघतो तर काय, कोपऱ्यात गजानन उभा त्याच्याकडे बघून हसत होता. सिंदूरसुराने त्याला पकडले आणि त्याला आकाशमार्गी घेऊन गेले. त्यांनी ज्या बालकाला पकडलं होतं त्याचं वजन आधी तर हलकं होतं, पण जाता जाता ते इतकं जड होत गेलं की त्याला ते सहनच होत नव्हतं. तेवढ्यात त्यांनी जोरात खाली फेकलं.
खाली नर्मदा होती आणि गजाननाच्या रक्तामुळे ती पूर्ण नर्मदा लाल झाली. तेव्हा सिंदूरसुराला वाटले की बरं झालं, शत्रू मेला. पण पाहतो तर काय आश्चर्य, प्रत्येक गोट्यातून त्याला फक्त गणेशाची मूर्तीच दिसू लागली. हे पाहून तो भांबावला आणि तो त्याच्या राजधानीत परत गेला. मग आपल्या उंदरावर बसून आणि शंकर पार्वतीचे स्मरण करून गजानन सिंदूरसुराच्या राजधानीकडे निघाला. अनेक दैत्य त्यांचा आवाज ऐकूनच घाबरले आणि आपल्या दूतांकडून त्याचं नाव ऐकल्यावर सिंदूरसूर गजाननाच्या समोर आला. एवढ्याशा चिमुकल्या गजाननाला पाहून सिंदूरसुराला वाटले की याला तर आपण आत्ता यमाकडे पाठवू शकतो, याच्यात काय कठीण आहे. तो त्यांना बाहुपाशात घेतानाच गजाननाने अनंत मस्तके, अनंत हात आणि पाय असे असलेले विराट रूप धारण केले आणि त्या सिंदूरसुराचा चेंदामेंदा केला. म्हणूनच आपण गजाननाला सिंदूरवदन या नावाने पण ओळखतो. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट नक्की सांगा. धन्यवाद.
चला गोष्टींच्या दुनियेत.